नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe करायला विसरू नका. कात्रज बोगद्यातून बाहेर आलो आहे आपण. आता हा घाट उतरत खाली चाललो आहे. आता आपण निघालो आहे वाईकडं. जाताना लागलं आपल्याला छोटी छोटी गावं, कापूरहोळ, शिरवळ वगैरे. रस्ता तर चांगला आहे. काही ठिकाणी फक्त क्वचित असं बघायला मिळालं की ते समुद्रासारख्या लाटा, म्हणजे ते डांबर असं वर खाली झाले आणि त्याच्यामुळं ते टेंगळं आलीत रस्त्याला. असं होता कामा नये. 3 वाजून गेले तरी अजून ऊन आहे भरपूर. सकाळी थंडी, दुपारी ऊन. आमच्या बायकोला चहा प्यायचं, त्यामुळे आता डावीकडनं सारखा घेतोय, वरनं जात नाही. कुठं चहाचं दुकान दिसतंय का बघतो. हां, इथं आलं चहाचं दुकान. ऊन लागते भरपूर तरी प्या चहा. परत पुण्याला येऊ तेव्हा 2 दिवस तरी राहायचं. आज शुक्रवार आहे, त्यामुळं हायवेला जास्त काही गर्दी नाही, ट्रॅफिक नाही. रविवार असता तर फुल गर्दी झाली असती. मला थंडीचा सीझन काय जास्त आवडत नाही, कारण काय सकाळी आपण निघतो प्रवासाला टू व्हीलरवर आणि आपल्याला ते सगळं मग स्वेटर दोन, अमुक डोक्याची टोपी तमुक सगळं घ्यायला लागतं. उगाच ते वजन. आणि मग दुपारी ऊन पडलं किंवा दुपारी थंडी कमी झाली की ते घालता येत नाही, आणि घातलं तरी काय ते नकोच वाटतं, ते जड जड अंगात सगळं. शर्ट पॅन्ट आपली मस्तपैकी असावी.
थोडा थोडा पाऊस परवडला, कारण पाऊस असला की थोडी हिरवळ निर्माण होते, दिसतं चांगलं, व्ह्यूज चांगले येतात, शूटिंग चांगलं होतं. त्या पाऊस परवडला, पण थंडी नको. जास्त उन्हाळा असला तर काय करायचं, सकाळी लवकर निघायचं प्रवासाला. 12च्या दरम्यान जेवल्यानंतर थोडं स्लो प्रवास करायचा किंवा कुठेतरी थांबायचं आणि मग 3 नंतर प्रवास चालू करायचा. किंवा मग पाणी प्यायचं भरपूर, डोळ्यावर डोक्यावर पाणी मारायचं, असं उपाययोजना करायच्या. फिरायला जाताना आपण नवीन कपडे घालून जातो आणि मग थंडी बिंडी असली तर ते स्वेटर आणि फेटर ते जे घालायला लागतं आणि मग नवीन कपड्याचं शायनिंग राहतं बाजूलाच. जाताना आपल्याला कुठं जायची घाई नाही, त्यामुळं थांबत थांबत जायचं, जरा स्लो जायचं. पुण्यापासून खरं वाईपर्यंत किंवा साताऱ्यापर्यंत रेल्वे, लोकल रेल्वे पाहिजे होती. म्हणजे पुण्यात काय जास्त माणसं म्हणजे गर्दी पुण्यातली थोडीफार कमी झाली असती. वाईतली लोकं पुण्यात स्थायिक झाली, ती वाईतच राहून आपली येऊन जाऊन नोकरी व्यवसाय केला असता पुण्यात. असे अजून आहेत काय काही लोक, त्यांना अजून सोपं झालं असतं. साताऱ्यातली आणि वाईतली लोकं पुण्यात न जाता साताऱ्यात आणि पुण्यात राहून आपली त्यांनी नोकरी व्यवसाय केला असता. पुण्यातली गर्दी कमी झाली असती आणि सातारा वाई जरा मोठं झालं असतं. डावीकडे रस्ता जातो नारायणपूरला. हे आलं कापूरहोळ. पुण्याच्या जवळ असूनही कापूरहोळचा म्हणावा तसा काही विकास झाला नाही.
शिरवळ खंडाळाचे इथं भरपूर कारखाने नवीन आहेत, अजून काय काय येत आहेत, पण तरी अजून म्हणावं तसं नाही झालं. पिंपरी चिंचवडसारखं झालं पाहिजे शिरवळ आणि खंडाळा. सर्व्हिस रस्त्याला जरा सावली असती, त्यामुळं आपण इकडनं खालनं सावलीकडनं जातोय वरनं जाण्यापेक्षा. मला एवढं उन्हाचं काय नाही, पण आमच्या मिसेसला उन्हाचा त्रास होतो फार. चला, पेट्रोल भरायचं आता, डावीकडं कुठेतरी थांबूया पेट्रोल भरायला आणि व्हिडिओ थांबूया आता इथं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.